चला तर अशा कुडकुडत्या थंडीमध्ये चुलीवरचं मस्त झणझणीत gavran पद्धतीचं मटण खायला मिळाल्यावर आणखी दुसरं काय पाहिजे? तर त्यासाठी सुरुवातीला चुलीमध्ये कांदा खोबरं भाजून घ्यायचं, सोबतीला काही खडे मसाले, लसूण, अद्रक, जिरं, कोथिंबीर याचं छान बारीक वाटण करून घ्यायचं. त्यानंतर इकडे मटण स्वच्छ धुवून त्यावरती लसूण, अद्रक, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं, बारीक कापलेला कांदा, सोबतच हळद, लिंबूचा रस, मीठ घालून मटण छान मॅरिनेट करायचं. त्यानंतर एका भांड्यात तेल घालून मॅरिनेट केलेलं मटण घालायचं, गरम पाणी घालून मटण छान शिजवून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये तेल घालून तयार वाटण घालायचं, लाल मिरची पावडर आणि भाजीला छान gavran चव येण्यासाठी इथे मी वापरला माऊली मसाले यांचा काळा मसाला आणि गरम मसाला. जिथे nonveg आलं तिथे आला माऊली मसाला. अप्रतिम चवीचे मसाले आहेत. तुम्हाला जर का घ्यायचे असतील तर स्क्रीनवरती त्यांचा नंबर दिसतोय, तिथून ऑर्डर करू शकता किंवा maulimasale.com वरूनही ऑर्डर करू शकता. तसेच बायोमध्ये लिंकसुद्धा दिली आहे. आता मसाले परतून झाले की त्यामध्ये शिजलेलं मटण घालायचं, गरजेनुसार पाणी घालायचं. तर झणझणीत chulivarcha mutton rassa बनवून तयार आहे.